I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
गेली काही वर्ष आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षक रिक्त जागांची मोठी संख्या असल्यामुळे प्रचंड ताणतणावाखाली काम करत होता आणि शासनाने शिक्षक भरती होऊ घातली आणि ती अंतिम टप्प्यात आलेली असताना सुद्धा शासनाला मात्र पूर्वी आलेल्या परिपत्रकांचा विसर पडला आणि त्याच्याकडे शासनाने ज्यावेळी दुर्लक्ष केला किंवा वेळ काढू धोरण अवलंबलं त्यावेळी आम्हाला नाईलाजानं आज शाळेच्या दिवसात अर्ध्या दिवसाची रजा टाकून आमच्या लेकरांना दूर ठेवून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर बसण्याची वेळ आली. अशा या शासनाला जाग आणावी म्हणून अनेक प्रश्न आम्ही ज्यावेळी चर्चेतून या बैठकीतून त्यांच्यासमोर मांडले त्यावेळी शासनाचं वेळ काढू धोरण आम्हाला जाणवू लागलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रिक्त पदांची संख्या मोठी असल्यामुळे जिल्हांतर्गत बदल्यांचं समायोजन होऊ शकत नाही, गैरसोय निर्माण होईल हे कारण सांगितल्यानंतर आम्ही सुद्धा थांबलो, कारण संपूर्ण जिल्ह्यातील शाळांचा शिक्षक संख्येचा समतोल बिघडू शकतो आणि आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं या प्रामाणिक भूमिकेतून आम्ही थांबलो. परंतु अंतिम टप्प्यात आल्यानंतर सुद्धा शासनाची कोणतीही हालचाल दिसेना, त्यावेळी आम्हाला आंदोलनाचं पाऊल उचलावं लागलं. या ठिकाणी अंमलबजावणी करत असताना या जिल्ह्यातून जे आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त झालेले एकशे सत्तेचाळीस शिक्षक बांधव आहेत त्यांना सर्वात प्रथम सोडणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की मागच्या वेळी ज्यावेळी शिक्षक संख्या कमी होती म्हणून आंतरजिल्हा बदलीच्या लोकांना बद-, जिल्हांतर्गत बदलीमध्ये समावेश केला, त्या लोकांना शाळा दिल्या आणि नंतर त्यांना कार्यमुक्त झालं, कार्यमुक्त केलं. त्यावेळी परिणाम असा झाला की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही शिक्षकी शाळा ह्या शून्य शिक्षकी झाल्या, कारण ते लोक आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त करण्यात आले. म्हणजे ही जी उलट भूमिका आहे शासनाची ती कुठेतरी आम्ही त्यांना सांगायला जातो, पण प्रशासनाला वाटतं की हे स्वार्थासाठी येतात. करावे जिल्हांतर्गत बदल्या अत्यंत जलद गतीने कराव्यात. त्याचबरोबर विस्तार अधिकारी यांच्या पदवीधर आणि केंद्रप्रमुख यांच्या ज्या पदोन्नत्या आहेत त्या अत्यंत जलद गतीने कराव्यात. विज्ञान शिक्षकांचे चोवीस जणांची यादी तयार केलेली आहे, ती तात्काळ या ठिकाणी मंजूर करावी. न पेक्षा याच विषयावर पुन्हा आपण बेमुदत आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची शासनाला आमचं आव्हान आहे.